पाहिजे. घरचा कारभारी जर शिकलेला असेल, घरचा कारभारी जर हुशार असेल तर प्रपंच व्यवस्थित चालत असतो. घरामध्ये कधीही भांडण तंडण होत नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला इंदापूर तालुक्याचा म्हणजे आपल्या घरचा कारभारी आपल्याला शिकलेला असला पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आणि आज या काटी गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष, एक सुसंस्कृत नेता, महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप, ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना सोडून सर्व महाराष्ट्र जात होता, त्यावेळेस आपल्या पोटच्या मुलासारखं जयंतराव पाटील साहेब आपल्या पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. आणि जयंतराव पाटील साहेब सांगत होते, विद्यार्थी जरी सोडून गेले असले, विद्यार्थी जरी शाळा सोडून गेले असले तरी आमच्याकडे हेडमास्तर लय खमके आहे. कारण की ह्या देशाला न कळणारं नेतृत्व म्हणजे ह्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. मित्रांनो, आजच्या इतिहासामध्ये पवार साहेब ज्यावेळेस देशाचे कृषी मंत्री होते त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी 1000 कोटीची कर्जमाफी करून माझ्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम आदरणीय पवार साहेब यांनी केलं. आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस या माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये हजारो शेतकरी साहेबांनी शासनाच्या योजनेतून फुकट द्यायचं काम शेतकरी राजाला केलं, शाश्वत विकास केला. अहो, आताचे लोकप्रतिनिधी नुसते कोट्याच्या गप्पा मारतात. ह्यांना जर विचारलं ना की 5.5 आणि 6,500 कोटीवर किती शून्य असतात ते सुद्धा आताच्या लोकप्रतिनिधींना कळणार नाहीत. मित्रांनो, आता येणारा काळ हा कसोटीचा आहे. इंदापूर तालुक्यामध्ये जर आपण आपल्याला कमावलेलं आपल्यालाच खायचं असेल, आपल्या शेतामालाला चांगला भाव द्यायचा असेल, आपल्या तरुणांना रोजगार द्यायचा असेल तर आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना या येणाऱ्या 20 तारखेला आपण तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर बटन दाबून आपण आदरणीय साहेबांना प्रचंड बहुमताने विजय कराल.
या व्यासपीठावर आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटील यांचे मामा, आमचे मार्गदर्शक सुरेश मामा जगदाळे हे उपस्थित राहिले. मामा, खरंच तुमच्यासारख्यांची आमच्या पाठीवर थाप असती, म्हणून जरा आम्हा युवकांना प्रेरणा मिळते. येणारा काळ संघर्षाचा आहे, त्या संघर्षाला सांगा पुढे हर्षवर्धन पाटील आहे, पुढे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, माळी परिषदेचे इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष, मुलुक मैदानी तोप ॲडव्होकेट कृष्णाजी तात्या यादव यांचंही या मंचावरती आगमन झालेलं आहे. निराभिमा सहकारी साखर कारखाना असेल, कर्मयोगी सहकारी साखर कारखाना असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, यांच्यासारख्या संस्था आदरणीय कैलासवासी भाऊ असतील, कैलासवासी गोलब साहेब असतील, आदरणीय साहेबांनी यांच्या माध्यमातून उभा केल्या आणि हजारो युवकांच्या हाताला रोजगार द्यायचं काम आदरणीय साहेबांच्या माध्यमातून झालं. मित्रांनो, विरोधकांना माझं एक आव्हान आहे की जर तुमच्या मनगटामध्ये धमक होती, तुम्ही आम्ही काढलेल्या संस्थेवरती नेहमी टीका करत असता, अरे तुम्ही ह्या 10 वर्षामध्ये एक साधी पाण्याची पानाची टपरी तरी काढली का हो? जर तुम्ही 5,500-6 हजार कोटीचा विकास केला असता तर तुम्हाला माझ्या माता माऊलीची बोळवण करायची वेळ आली असती का हो? 5,000 कोटीची साड्या तुम्हाला तालुक्यात वाटण्याची वेळ का आली आणि कशासाठी आली? कुठल्या ठेकेदारांनी ह्या साड्या दिल्या? ह्यांचा सुद्धा माझा लोकप्रतिनिधी यांना जाहीर सवाल आहे. माझ्या मुस्लिम समाज असेल, माझा दलित समाज असेल, माझा माळी असेल, माझा मराठा असेल, माझा धनगर असेल, माझा कोळी असेल, माझा रामोशी असेल, माझा कैकाडी समाज असेल, तुम्ही माझ्या समाजातील किती पोरांना रोजगार द्यायचं काम केलं ह्या आमदारांनी सांगावे. आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून हजारो युवक आमच्या मागासवर्गीय समाजातील असतील, 18 पगड 12 बलुतेदार 16 अलुतेदार समाजाची पोरं ह्या आदरणीय साहेबांच्या संस्थेमध्ये काम करतात आणि लाखोनी पगार आमच्या घरामध्ये येतो आणि आमचं त्याच्यावरती पोट चालतं. ह्या विद्यमान आमदारांनी काय केलं तर आमचं कळसचं एक हॉटेल आहे मुस्लिम समाजाचं, ते बंद पडायचं पाप ह्या आमदारांनी केलं आणि त्यांना त्यांची रोजीरोटी हिसकावून घ्यायचं काम केलं. असं काम कधी आमच्या नेत्यांनी हर्षवर्धन पाटील साहेबांनी कधी केलं नाही.
हर्षवर्धन पाटील साहेबांनी हजारो युवकांच्या रोजगार निर्मिती केली. माझी मुले इथं शिकली पाहिजे त्याच्यासाठी मोठं शिक्षण संकुल SB Patil सारखं उभा केलं. इंदापूर कॉलेज असेल, शिवाजी एज्युकेशन सारखे सोसायटी असतील, ही आदरणीय साहेबांनी उभा केल्या. पुणे जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून निर्माण झालं आणि माझी माता माऊली माझ्या पोरांनी इथं शिकलं पाहिजे, इथंच मोठं झालं पाहिजे, आज असं काम आदरणीय साहेबांनी केलं. पुरोगामी विचार असणारा नेता आपल्या सोबत आहे, पुढचे आहेत ते जातीवादी आहेत, आता भावनेला हात घालतील, जातीपातीचं राजकारण करतील, यांच्यावर कुठलाही विकासाचा मुद्दा राहिलेला नाही. तू हे जा, तू ते जा, ह्यांच्याकडे तेवढंच राहिले. त्याच्यामुळे येणारा काळ हा तुमच्या माझ्या प्रपंचाचा आहे. मित्रांनो, युवकांना, माता माऊलींना हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे की ही तुतारी स्वाभिमानाची आहे, हे तुतारी शेतकऱ्यांची आहे, ही तुतारी युवकांची आहे, ही तुतारी माय माऊलीची आहे, हे तुतारी माझ्या युवकांची आहे. 20 तारखेला अशी तुतारी वाजवा, अशी तुतारी वाजवा की भरणेवाडीसह त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष पळून गेला पाहिजे. नुसती ही तुतारी इथं वाजवू नका, दौंडला वाजवा, माळशिरसला वाजवा, प्रत्येक माढ्याला वाजवा आणि बारामतीला त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष पाडा, म्हणजे त्याला कळेल आता बायको पडली, पोरगा पडला, आता स्वतः मी पडलो, आता माझं काय राहिलं नाही. त्यांच्या घरात 23 तारखेला रडारड झाली पाहिजे. माझं मतदार राजांना जाहीर आव्हान आहे, अहो हर्षवर्धन पाटलासारखा नेता ह्यांनी संपवायचं काम केलं. माझा नेता मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये आला, ह्यांच्या पोटामध्ये गोळा उठला आणि ह्यांनी षडयंत्र रचून या नेत्याला संपवायचं काम केलं. मित्रांनो, हा नेता नवीन नसून हे विचार आहेत. तुम्ही सांगता 4 जण आहेत, 23 तारखेला कळेल हर्षवर्धन पाटलाचा परिवार हा इंदापूर तालुका सर्व परिवार आहे आणि ही निवडणूक आपल्या परिवाराची आहे, आपल्या कुटुंबाची आहे. त्याच्यामुळं साहेब सांगतात दारुळ्याने बी चांगला पाहिजे, वाढपी आपल्या विचाराचा पाहिजे, म्हणजे मुठभर कळी आपल्याला जास्त मिळेल. त्याच्यामुळे तुम्हाला एक नम्रपूर्वक विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर आपण बटन दाबून आदरणीय साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करावा अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्मान्य MD Misal यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. दरम्यानच्या काळामध्ये सन्मान्य सुरेश मामा जगदाळे यांचं या ठिकाणी आगमन झालं. निराभिमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक धनंजयरावजी कोरटकर तात्या यांचं या ठिकाणी आगमन झालं.
सन्मान्य किशोर आबा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं नम्रपूर्वक स्वागत. सन्मान्य यादव वकील यांचं या ठिकाणी आगमन झालं, आपलं नम्रपूर्वक स्वागत. केतकेश्वर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन सिकंदरभाई मुलानी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं नम्रपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे भारतरावजी मोरे यांचं देखील काही क्षणापूर्वीच या ठिकाणी आगमन झालं, आपलं नम्रपूर्वक स्वागत. सन्मान्य गोरखरावजी आदलिंग या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्मान्य बापजी भोंग आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य MD Misal या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं नम्रपूर्वक स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये विकास लवांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं नम्रपूर्वक स्वागत. आणि पुणे जिल्हा परिषदेचे वरकुटे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सन्मान्य शशिकांतजी शेंडे यांना विनंती, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते सन्मान्य बापजी बोंग यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, माता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले, सर्व संतांना आणि सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. आणि आज आपल्या काटी गावामध्ये सन्माननीय जयंत पाटील साहेब यांची सभा या ठिकाणी आयोजित होत आहे. या सभेला उपस्थित इंदापूर तालुक्याचे माळी समाजाचे सन्माननीय यादव वकील साहेब, माजी सभापती सन्माननीय दत्तभाऊ शेंडे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय निवृत्ती भाऊसाहेब गायकवाड, सन्माननीय भारतराव मोरे, सन्माननीय किशोरबा पवार, सन्माननीय गोरख आदलिंग, सन्माननीय संतोष पवार, सन्माननीय NCPचे माजी अध्यक्ष सन्माननीय विजयजी शिंदे, पिटकेश्वर गावचे सरपंच, विद्यमान सरपंच आमच्या भगिनी सुनीता भोसले मॅडम, त्याचप्रमाणे अभंगताई, त्याचप्रमाणे महाराज, उपस्थित सर्वच मंचावरील उपस्थित सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी जयंत साहेबांची सभा आपल्या काटीगावामध्ये होत आहे.
काल आमच्या निमगाव केतकीमध्ये प्रचंड सभा झाली, त्या सभेला आपण उपस्थित आहोतच. त्या ठिकाणी या मागच्या काळामध्ये नामदार साहेबांची सभा होत होत्या, परंतु एवढी मोठी गर्दी होत नव्हती. परंतु कालच्या सभेला तुफान गर्दी त्या ठिकाणी होती. याचं एक कारण म्हणजे आपल्या सर्वांनी, म्हणजे तुम्ही सर्वांनी ही निवडणूक हाती घेतलेली आहे, काही तुमच्या आमची सर्वांची निवडणूक आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण बघत आहोत की भाजपच्या काळामध्ये आपल्याला खूप अन्याय झालेला आहे. भाजप या देशामध्ये भाजप 2014 पासून आल्यापासून महागाईचा बसपासून या ठिकाणी वाढलेला आहे. लाडक्या बहिणीला यांनी 1500 रुपये दिलं. मित्रांनो, लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, परंतु आपल्या महाराष्ट्राच्या तिजोरीवरती बोजा पडला आणि काही लोकांचे जे आंदोलन होतं त्या ठिकाणी थांबलं गेलं. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ह्यांनी लाडक्या बहिणीसाठी वेगळी तरतूद करायला पाहिजे होती, परंतु ह्यांनी तसं न करता हा हेच पैसा इकडे वळवला आणि कॉन्ट्रॅक्टरांचे बिलं असतील किंवा शेतकऱ्यांचे काही विम्याचे पैसे असतील किंवा शिक्षकांच्या पगारी असतील, कर्मचाऱ्यांच्या पगारी असतील, ही थांबल्या गेल्या. अशा प्रकारे त्या ठिकाणी अनेकांवर अन्याय झाला आणि लाडके बहीण त्यांनी त्या ठिकाणी पैसे दिल्यामुळं त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या तिजोरीवरती बोजा पडून आपल्या लोकांवरती अन्याय झाला. आणि हे करत असताना त्या ठिकाणी तुम्ही आता बघा अनेकांचे पगार थांबलेले आहेत. ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे, कारण प्रत्येकाचा प्रपंच असतो, परंतु हे वेगळी तरतूद न करता अशा गोष्टी केलेल्या आहेत. या ठिकाणी पाठीमागच्या काळामध्ये 1995 साली पवार साहेबांनी निमगाव केतकी या ठिकाणी एक मिटिंग घेतली. त्या ठिकाणी पवार साहेबांनी आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी हरित क्रांती आणली त्याचा आज फलित तुम्ही बघताय. आपण सर्वजण सुखलाम सुफलाम झालेलो आहोत, कारण डाळिंब असेल, द्राक्ष असेल, ह्या सर्व गोष्टी पवार साहेबांनी प्रत्येक मग त्या ठिकाणी त्यांनी ठिबकला अनुदान दिलं, बागाला अनुदान दिलं आणि तेव्हापासून आपल्या भागामध्ये या बागा होऊ लागल्या. मित्रांनो, ह्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. भाजपने आपल्या सर्व हक्क आणि अधिकार काढून घेतलेले आहेत. भाजपने फक्त दंगली लावायचं काम केलं, भाजपने पक्ष फोडायचं काम केलं, भाजपने अनेक गोष्टी अशा केल्या की आपल्या बहुजनावरती खूप अन्याय केला. म्हणून या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत दत्ताबाबा भरणे ते सुद्धा भाजपसोबत गेलेले आहेत.
ते सांगतात की आम्ही फार विकास केला. त्यांनी विकास केला, त्यांनी विकास कोणता केला? फक्त रस्ते आणि सभामंडप दिले. मित्रांनो, आपल्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा. पूर्वी आपल्या ज्या ह्या गरजा होत्या, परंतु आता त्या गरजामध्ये वाढ झालेली आहे. शिक्षण पाहिजे, आरोग्य पाहिजे, आपल्या संरक्षण पाहिजे, परंतु ह्याच्यावर कोणाचंही लक्ष नाही. भाजपला हे देशामध्ये सत्ता फक्त ठेवायची आहे, त्यामुळे त्यांनी आपलीच लोकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्या ठिकाणी त्यांनी भाजपने आपल्या खूप मोठा अन्याय केलेला आहे. सर्व महापुरुषांच्या बंधन त्यांनी केला, शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी पाडला, महात्मा फुल्यांवरती खूप मोठी विटंबना त्यांनी केली, बाबासाहेबांच्या बी विटंबना केली. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहेत. आपण भाजप या भारतामधून, या महाराष्ट्रामध्ये आपला हद्दपार करायचा आहे. आमच्या आपल्या सर्वांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी भाजपच्या महायुतीला कोणत्याही उमेदवाराला कोणत्याही तालुक्यामध्ये मतदान नाही केलं पाहिजे, कारण भाजपचे एक फार मोठे एक षडयंत्र आहे. या भारतामध्ये भाजपने आपल्या सर्वांना आपल्या हक्कापासून आणि अधिकारापासून वंचित ठेवलं आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भारत.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते सन्मान्य तानाजी बापू नाईक यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज आपल्या काटी या गावामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेचे प्रमुख पाहुणे आणि महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब हे थोड्याच वेळात येणार आहेत आणि त्यानिमित्त सभा आयोजित केलेली आहे. आणि या सभेला उपस्थित असलेले स्टेजवरचे सर्व मान्यवर, काटी गाव आणि काटी पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज आपण नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेबांना मतदान ह्या भागाने का करायचं या विषयी मी थोडं बोलणार आहे. मित्र, आपला भाग काटी भाग असेल केवढा बावडा भाग हा 59 फाट्यावरती बसतो, शेटफळ तलावावर बसतो. ह्या 10 वर्षामध्ये हे महाशय आमदार झाल्यापासून आपल्या भागाला पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे.
आणि पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. वरच्या भागातच पाणी सगळं वापरलं जातं आणि आपल्याला पाणी यायचं म्हणलं की पाणी आटलं जातं. काटीपर्यंत दोन दाऱ्याचं पाणी येतं आणि लाखेवाडीला जुळवा आला की बंद होतो. ह्या कारणासाठी आपलं सगळं अर्थकारण, समाजकारण सगळं हे शेती व्यवसायावर आहे, दुग्ध व्यवसायावर आहे आणि त्या व्यवसायावर अवलंबून असल्यामुळे आपण आमदार हा खालचाच असला पाहिजे आणि आमदार हा बावड्याचाच असला पाहिजे, आमदार हे हर्षवर्धन पाटील साहेबच असले पाहिजे. एवढी आपण मनाशी खूनगाठ बांधायची आणि येणाऱ्या विधानसभेला 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढील बटन सगळ्यांनी दाबायचं. मला विनंती करायची की आपल्या भागाला की बाबांनो आपण टेललाय, आपल्याला शेतपळ तळं भरलं पाहिजे. गेल्या वेळेस 2 वेळा धरणं भरली, निरा देवघर असेल, भाटघर असेल, वीर शेटफळ तलाव भरण्याचं प्रोसिडिंग चंद्रकांत दादा पालकमंत्री असताना 100% झालं. आणि हे मासे मंत्रिमंडळात गेले ना अजित पवार पालकमंत्री झाले की आपलं शेटफळ अर्धच भरायचं ठेवलं. हे शेटफळ अर्ध भरण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या आपण 20 तारखेला माननीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या तुतारी पुढचं बटन दाबायचं असं मी काटी पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींना, मी एक शेजारचा आहे आणि शेजारच्या माणसाचं थोडं ऐकलेलं बरंच पडतं, कारण एकमेकाचे सुख दुःख शेजाऱ्याला माहीत असतात. कुठलीही अडचण आलं तर पहिलं आपण शेजाऱ्यापाशी जातो. मला विनंती करायची की बाकीच्या गोष्टी तुम्ही काय लोक ह्याच्यावरही करते ती, काय लोक त्याच्यावरही म्हणते ती, पण त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. आणि एवढे वेळ आणि हीच वेळ आहे मित्रांनो मतदान नामदार साहेबाला हे करून आपल्याला वाचवायची. का वाचवायची? तर परवा एका सभेत आमदार महाशय आमच्या लाखेवाडीत आले आणि म्हणले पकारडा होईल. अरे बाबा, तुला कोणी लायसन दिलंय आमच्या भागाचा पकारडा करायचा? आम्ही ठरवणार आहे 20 तारखेला हर्षवर्धन पाटलांना मतदान देऊन भरघोस मताने ह्या भागातलं दोन्ही तिन्ही मतदारसंघ जास्तीत जास्त मतदान देऊन निवडून देणार आहेत. तुला पकाडा कशासाठी आमचा करायचा आहे? तर काल एक बावड्याच्या सभेमध्ये त्यांच्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष सराटीचं म्हणले की मामाचा ऊस 20,000 टन जातोय. मित्रांनो, त्याचं जर गणित केलं तर 500 एकराचं पाणी हे आमदार महाशय चोरतेत आहे का नाही सायपानातनं? खरं आहे का खोटं आहे? त्यांच्याच तोंडाने आलं की 20,000 टन जातो. ऊस कशा वितू? ऊस काय हव्या वितू काय? ऊस काय सूर्यप्रकाशावर फक्त येतो का? त्याला पाणी लागतं. 20,000 टन ऊस घालवायला 500 एकर ऊस आणावा लागतो आणि तो 500 एकर ऊस ह्या आपल्या निरा खोऱ्यातल्या पाण्यावर येतो. याचाच अर्थ काय की आपल्या खालच्या भागातलं 500 एकराचं पाणी हा आमदार वापरतो. मग त्याला वापरून द्यायचं का आपल्या प्रत्येक गावाला 5-50 5-50 एकराचं पाणी वाढीव मिळेल? ह्याच्यासाठी आपण काय करायचं, भरघोस मतदान करायचं. आता दुसरा एक माणूस आमच्या गावातला, आता खड्या अण्णाच्या भाषेत पिल्लू. अहो ते पिल्लूचं मला मीडिया मित्रांना बी त्यांना विनंती करायची की परवा तुमची क्लिप आले ना आमच्या गावाला त्याचंच नाव देत आहे काय, त्याच्या बाप्पाचं गाव आहे तेव्हा असं आहे का की ह्या अमक्याच्या सराच्या गावामध्ये असाची जाहीर सभा मोठी झाली. अरे दुसरं कुणाचं नाव द्या की, भवानीचं नाव द्या, टिंब्याचं नाव द्या, कुणाचं नाव द्या. असं कसं काय काय कुणाचं गाव काय कुणाला विकलेलं गाव असतं का? हो का? काल अण्णाने उल्लेख केला त्या माणसाला, मला आता महाराज सुद्धा म्हणले की बापू तुम्ही बोला, मी बोलतोय. त्या माणसाला अण्णा म्हणले असतील मी मुंबईमध्ये शिफारस केली, पण मी काँग्रेस भवनला बसलो होतो आणि ती रडलं माझ्या पुढं. त्याचा मेहुणा, त्याचा हे नामदार साहेब साक्षीदार आहेत, त्यात काँग्रेसचे अध्यक्ष हे साक्षीदार असतील. त्यावेळेस जिल्हा महानगरपालिकेत तिकीट वाटप होतं, रडलं. मग साहेबांचा मला हडपसरमध्ये फोन आला, म्हणले तानाजी काय करायचं? आयला म्हणलं रडतंय तर त्याला द्या तिकीट. तिकीट दिलं आणि एका हळकुंडानं पिवळं झालं. अरे आयुर्वेदिक हळूद कायम शरीराला लावायची असती, त्यावेळेस माणूस राजकारणात टिकतो. असे एकदा कुठलं पद मिळालं म्हणजे माणूस मोठा होत नाही. आणि आता तुम्ही कुणाच्या पुण्याने काल सांगितलं अण्णांनी की पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी फाईलवर सही केली, अमकं झालं. आता झालं ना, 4 दिवसांनी एकनाथ जातील, मग तुमची काय दुर्दशा होईल ही समजणार नाही तुम्हाला. तुमच्यावर सगळी IAS lobby सुद्धा घासून नाही. मला सांगण्याचं, मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, पण ती फिरतंय तालुक्यात कुठं कुठं, आणि ती काय करतंय, आभरण पांघरतंय आणि सोंग आणतंय की मी लय मोठा, मी लय मोठा. अरे मोठा महाराज, त्याला त्याच्या मागं बारकी पोरं सुद्धा पळते ती, असं काय घेऊन पळते ती पोरं, दगड. हा, अशी परिस्थिती होईल. मी कुणाला नावं ठेवत नाही किंवा माझा हेतू बी नाही, पण ज्यानं त्यानं आपली कुवत बघून वागावं. त्याची आता काल अण्णांनी सांगितलं की ती इतिहासाचा शिक्षक, आणि मीच मुलाखत घेतली होती मित्रांनो, मीच विचारलं होतं की शुश्रूषा लिहा. मोठे भाऊ संस्थेचे अध्यक्ष, पकादादा उपाध्यक्ष, सुधीर पाटील सचिव, मी उपसभापती होतो, विलासबापू सभापती. मी मुलाखतीला गेलो, मला म्हणले तुम्हीच विचारा ह्याला घ्यायचं. नामदार साहेबाचा मला मुंबईवरनं फोन आला, देशमुख पीए होता की घ्यायचं असलं भाऊ त्याला, रसाळाचं पोरग चांगली मुलाखत झाली. त्याची शिपायाची पात्रता नसताना त्याला सर केला. बर सराची पदवी लागली लागली, पण त्या पद्धतीनं शिकवलं बी पाहिजे ना. आता बावड्याच्या सभेत काल म्हणले 20 वर्ष फुकाट पगार घेतला. 20 वर्ष फुकाट पगार घेणाराला सर म्हणतात का हो? ज्या गुरुजीनं 4 विद्यार्थी घडवलेत किंवा त्यांचं नावारूपाला आलेत, त्यातले काय सिलेक्ट झालेत, ह्यांना सर म्हणायचं. मोकळ्यात आव कशाला देता? आता एवढा बोलण्याचा उद्देश असा आहे की मला महाराज म्हणले की ते फिरतंय, फिरू द्या की म्हणलं, फिरलं तर किती फिरलं तर असं काय नाही. आम्ही दाखवून दिलंय ग्रामपंचायतच्या वेळेस आम्हाला 7-8 मेंबर निवडून आलेत. थोडं पैशामुळं ह्याच्यामुळं बाहेरची मतं, मला एक सांगायचं की काय मतं आमच्या इथं बी यायला लागले, ती गाव त्यांचं वेगळं, हिकडलं तिकडलं आता नाव घेत नाही, तुमच्या लक्षात आलं असेल काय मतदार आहेत. तर मला त्यांना विनंती करायची की जनतेनं आपल्या आपल्या गावामध्येच मतदान करा. ज्यावेळेस तुम्हाला लाखेवाडीला मतदान करायला यायचंय त्यावेळेस आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ. तुम्ही लाखेवाडीत राहायला आला, तुमचे घर झालं, हे झालं, तर त्यावेळेस मतदान करा ना, तुमच्या मतदानाचा आम्ही स्वीकार करू. पण तुम्हाला तालुक्यात कुठंतरी पलीकडली आहे ती, हिकडली आहे ती, खालची आहे ती भागातली मतं, तर डबल डबल नावं नोंदलेली आहे ती. तर ह्या सभेच्या निमित्तानं सांगतो की तुमच्या तुमच्या गावात मतदान करा. आणि ज्यावेळेस लाखेवाडीला मतदान तुम्हाला करायचंय, कारण त्यांच्या शाळेत शिक्षक आहेत म्हणून त्यांनी नावं 200 टाकले ती, आणि त्या मतावरच त्यांनी ग्रामपंचायतला थोडं सकवलंय पैशाच्या बाबतीत ही. पण झालं मित्रांनो, काळ कधी थांबत नसतो, काळ हा चालत राहतो. आणि काळ चालल्यामुळं लोकांना आणि समाजाला जे खरं अभिप्रेत असतं तेच काळ मान्य करतो, आणि जे खोटं असतं खोटं कधीच टिकत नाही. कुणी खोटं बोलू द्या, कुणीही करू द्या, ह्या <clears throat> खोटं बोललं की त्याचा अंत जवळ असतो. आता परवा महाराज डाळ 2ला नंदुबापून ती होती, एक मध्ये क्लिप आलती बघा, आणि त्या क्लिपमध्ये हे आमदार म्हणले, बघा रे बाबानो काय झालं, असं काय आबा कोसळ काय 84 साली स्कायलॅब कोसळायचं होतं, आम्ही लहान होतो त्यावेळेस. असं काय आमदार हे बदलतेतच ना, बदलल्यानंतर येणारा माणूस बी काम करतो चांगलं त्याच्यापेक्षा. असं माझ्या म्हणण्याचा अर्थ की दुसरे उमेदवार आहेत ते तर दोघ जण बी रडली, उभं राहायच्या आधीच रडले. मग हा तालुक्याचा करता, आपल्या घराचा करता कसा असतो मित्रांनो, की सगळी सुख दुःख असतील त्यावेळेस सगळ्या कुटुंबाला सांभाळून न्यावं लागतं, आणि ती त्या माणसामध्ये तेवढी सहनशक्ती आणि ताकद असायला पाहिजे. ह्या इंदापूर तालुक्यामध्ये आदरणीय शंकररावजी पाटील, आदरणीय घोलप साहेब, आदरणीय गणपतराव बापू यांचे संस्कारापासून ह्या तालुक्याची जडणघडण घडलेली आहे. आणि त्या जडणघडणीमध्ये आदरणीय आपले पाटील साहेब सभापती 11 वर्ष होते, अध्यक्षांचे वडील. आम्ही कॉलेजला जाताना पंचायत समितीकडून गेलो तर त्यांचा पांढरा शर्ट, धोतर वितर आणि एसटीनं बॅग घेऊन उतरायचे. म्हणजे अशा माणसांचं हे कल्चर ह्या तालुक्याला लाभलेलं आहे. तीच घडण टिकवली तर आपल्या तालुक्याचं भवितव्य इथून पुढेही चांगलं राहणार आहे, आतापर्यंत बी चांगलं आहे. तर त्या पद्धतीनं काम करणारा तालुक्यात फक्त एक आणि एकच माणूस आहे, त्यांचं नाव आहे नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब. त्यांनी कधी कुणाला खवळत नाहीत, कधी काय बोलत नाहीत. काम झालं नाही झालं तरी ती काय प्रत्येकाची सगळी कामं होतच नाहीत.
तर ह्यासाठी आपण येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस, ह्या माणसाच्या चिन्हापुढचं बटन दाबायचं आणि काटी आणि वडापुरी पंचकृषी आणि बावडा लाखेवाडी पंचकृषी ह्या भागातील मतदारांना मला विनंती करायची की मतदार बंधू भगिनींनो, आपण टेलला आहे आणि टेलला जर आपल्याला पाणी आणायचं असलं, नदीवर बंधारे बांधायचे असले, आता ह्या महाशयांना आमदारांनी धरणात एक पूल केला, चकाटीला एक पूल केला, निर्निमगावला एक पूल केला. अहो तुम्ही आमदार आहात, तुम्हाला व्हिजन पाहिजे. त्याच पुलाला जोडून जर बंधारं बारकं बारकं दारं दर्प घेऊन थोडं स्ट्रक्चर वाढवलं असतं तर पाणी बी थांबलं असतं आणि रस्ता बी झाला असता. आता बंधारं रिन्युअल करायचं ही करायचं म्हणलं तर त्याला वेगळा खर्च येणार आहे ना. म्हणजे तुम्ही जायची सोय करताय, रस्ता बरबाडाची सोय करताय, हे कशासाठी केली ही आता 10-15 दिवस झालं तीच चाललंय तालुक्यात. मलिदा गँग, आमकी गँग, बरबाटाची गँग, आमकं गँग, तमकं गँग, ही ठराविक. मित्रांनो, मी कधी खोटं बोलत नाही, तालुक्यात कुठं बोलत नाही, पाहुण्या रावळ्यात कुठंच नाही. तुम्ही अकलूजला मधल्या गोडलिंबाच्या रस्त्याने गेला असेल, बरोबर आहे का क्षीरसागर? तर तुम्ही गेल्यानंतर त्याला गुडघीत खडं पडल्या सोपान काकाच्या पालखी मार्गाला. कोणतर बोरीचा का कोण कंत्राटदार होता, मी बुजवताना त्या मैल कोल्याला म्हणला का चांगली खडीन डांबार टाका, नाही नाही म्हणली. मी म्हणलं काम कितीच आहे? ते मला 36 लाखाचं. जर मित्रांनो 36 लाखाचं काम असेल आणि त्याला जर गुडघे खडं पडून जर